सर्वांना नमस्कार. मी गजानन लक्ष्मणराव नंदाणे, कैलासवासी मनोहरराव मारुतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेसाठी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे बाप. ज्याचं ऋण आपण कधी फेडू शकत नाही किंवा ज्याच्या ऋणातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही असा असतो तो बाप. तर माझी ही छोटीशी रचना आपल्यासमोर सादर करत आहे. बाप. बापाच्या सहवासानं जीवनाचं होतं अत्तर. बापाच्या सहवासानं जीवनाचं होतं अत्तर. कष्टामुळे त्याच्या सापडतं जीवनाचं उत्तर. कष्टामुळे त्याच्या सापडतं जीवनाचं उत्तर. स्वतः घालतो फाटकी बंडी आणि धोतर. स्वतः घालतो फाटकी बंडी आणि धोतर. लेकरांच्या सुखासाठी इच्छेला लावतो कातर. लेकरांच्या सुखासाठी इच्छेला लावतो कातर. बाप असतो कुटुंबासाठी सुखाचा सागर. बाप असतो कुटुंबासाठी सुखाचा सागर. गिळून दुःखाचा डोंगर, गिळून दुःखाचा डोंगर, संकटातही कणखर, संकटातही कणखर. असो डोईवर कितीही भरमसाठ कर्ज, असो डोईवर कितीही भरमसाठ कर्ज, लाचारीनं कुणाकडं कधीही करत नाही अर्ज. लाचारीनं कुणाकडं कधीही करत नाही अर्ज. बाप हकतो कष्टानं संसाराचा रहाटगाडा. बाप हकतो कष्टानं संसाराचा रहाटगाडा. कधीही वाचत नाही कुणापुढे दुःखाचा पाढा. कधीही वाचत नाही कुणापुढे दुःखाचा पाढा. बाप जीवनाच्या चित्रपटाचा असतो नायक. बाप जीवनाच्या चित्रपटाचा असतो नायक. आणि त्यामुळेच आपण जगण्यासाठी होतो लायक. आणि त्यामुळेच आपण जगण्यासाठी होतो लायक. कसाही असला तरी असतो तो बिचारा बाप. कसाही असला तरी असतो तो बिचारा बाप. घराकडे घाणेरड्या नजरेने बघत नाहीत साप. घराकडे घाणेरड्या नजरेने बघत नाहीत साप. बापाचे आपल्यावर अनंत कोटी उपकार. बापाचे आपल्यावर अनंत कोटी उपकार. त्याच्या उत्तरासा उतराईसाठी कष्ट करावे अपार. त्याच्या उतराईसाठी कष्ट करावे अपार. बापाच्या डोळ्याला कधीही लागू नये धार. बापाच्या डोळ्याला कधीही लागू नये धार. आपल्या कर्तृत्वाने व्हावे मनापासून त्याचे स्वप्न साकार. आपल्या कर्तृत्वाने व्हावे मनापासून त्याचे स्वप्न साकार. आणि हा आठवणीतला माझा बाप बाप बाप. धन्यवाद.